नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABC एज्युकेशनचा हा नंबर आहे, हा सर्वांकडे असू द्या, हा सेव्ह करून ठेवा. काही अडचण आली Marathi English संदर्भात, कोणता कोर्स पाहिजे असेल, काही टेस्ट सिरीज पाहिजे असेल, बुक्स पाहिजे असेल किंवा आणखी काही विचारायचं असेल तर हा नंबर सेव्ह ठेवा, ठीक आहे ना. चलो, आपण लेक्चरमध्ये अलंकारिक शब्द पाहणार आहोत. अलंकारिक शब्द म्हणजे अलंकारिक शब्द हा एक भाग आहे शब्दार्थांचाच. प्रश्न असे येतात, कडक उन्हाळ्यात विदर्भात प्रचंड ऊन तापते. आता समोर TAIT आहे, TAIT एक्झाम आहे आणि महापारेषण महावितरण चालू आहे. या सर्व एक्झामसाठी हे लेक्चर आवश्यक आहे, पूर्ण बघा, ठीक आहे. कारण असेच प्रश्न पेपरला येत असतात. ज्या ठिकाणी 5 ऑप्शन्स आहेत ते IBPS, जिथे 4 ऑप्शन्स आहेत ते TCS, ठीक आहे ना. कडक उन्हाळ्यात विदर्भात प्रचंड ऊन तापते. दुपारी तापमान अत्युच्च शिखरावर गेल्यानंतर रस्त्यावर सांगा काय सुद्धा नसते. तर बोके संन्यासी नसते, भगीरथ प्रयत्न नसते, भीष्म प्रतिज्ञा नसते, चीट पाखरू की रणचंडिका. तर चीट पाखरूही नसते. चीट पाखरू म्हणजे काय, कोणीच नसणे. तर कोणीच नसण्याचंही द्योतक आहे, हे उदाहरण आहे. द्योतक म्हटल्यापेक्षा हे उदाहरण आहे. याला म्हटलं जाते अलंकारिक शब्द. अलंकारिक शब्द असे शब्द मराठीमध्ये बरेच आहे. त्याची लिस्ट आपल्या ABC, त्याची लिस्ट आपल्या या अप्लाइड Marathi पुस्तकामध्ये आहे. याचा आता सेकंड एडिशन येणार आहे, ठीक आहे ना. तर अलंकारिक शब्द हे पाठच ठेवावं लागते तुम्हाला, आणि काही खूप सोपे असतात, काही काही कठीण असतात. ज्यांचा मराठीचा अभ्यास आहे, वाचन आहे, त्यांना सहज समजते, पण ज्यांचं वाचन नाही आहे त्यांनी हे वाचन, याचं वाचन करणं आवश्यक आहे. बघा, 4 ऑप्शन्स आहेत, तर असा प्रश्न TCSला येऊ शकतो. TCS असो की IBPS असो, हा जो टॉपिक आहे हा येतोच, ठीक आहे ना. कोरडवाहू शेतकऱ्यांवर दरवर्षी कोसळते, काय कोसळते? चरपट पंजेरी की आकाशाची कुऱ्हाड. आता बघा, आपण जर ऑप्शन्स थ्रू गेलो तर आकाश कुऱ्हाड कोसळेल बुवा, पूत वीस किंवा चरपट पंजेरी कसरणार नाही, पसरणार नाही. म्हणजेच काय कोसळली, काय कोसळली तर कुऱ्हाड कोसळली. तर असे एकदम डिफरंट ऑप्शन नाही येणार, ऑप्शन काहीतरी साजेसे येणार त्या ठिकाणी, म्हणजे चारही बरोबर वाटेल, ठीक आहे ना. परंतु आकाशाची कुऱ्हाड कोसळली म्हणजे काय, म्हणजे एकतर पाऊस आला किंवा पाऊस आला नाही, दोघांनाही काय म्हटलं जाते, आकाशाची कुऱ्हाड कोसळली. कधी ओला दुष्काळ तर कधी कोरडा दुष्काळ, अशी स्थिती निर्माण होते. हां, हे पॅकेज आहे TAITसाठी, ठीक आहे ना. यात English Marathi आहे आणि अगदी अल्प दरामध्ये आपण 1 महिना व्हॅलिडिटीनुसार हा कोर्स लॉन्च केलेला आहे. तुम्ही ॲप इन्स्टॉल करा, ॲपवर बघा. सोबतच टेक्निकलसाठी हा मराठीचा कोर्स आहे, टेस्ट सिरीज पण आहे मराठीची, IBPS question bank आहे आणि हा गतिमान कोर्स हा सुद्धा अल्प दरात आहे 10 दिवसांच्या व्हॅलिडिटीनुसार. आणि मग जनरल कोर्सेस तर आहेत 6 महिन्यांची व्हॅलिडिटी. बरेच दिवस साहिलचे लग्न जमत नव्हते, पण जेव्हा जमले तेव्हा सर्व काही सुरळीत जमून आले. नवरी मुलगी तर अगदीच कशी आहे, जमदग्नी आहे का? जमदग्नी म्हणजे कोण? अत्यंत रागीट माणूस, ठीक आहे ना. दुराग्रही आहे काय ते माहीत असतं नाही, जमतेम आले बिचारी.
चतुर साबाजी आहे काय माहीत असतं नाही, हुशार हुशार कोंबडा म्हणतो आपण त्याला, ते नाही आहे. चंद्राचा तुकडा म्हणू शकतो आपण त्याला. काही गोष्टी सहज समजेल, काही गोष्टी कठीण असेल, म्हणून आपल्याला अभ्यास करायचा आहे. एकही मार्क जाऊ द्यायचा नाही. कारण तुम्हाला समजा 96 मार्क आहे, एखाद्याला 95 मार्क आहे, तर याच्यामध्ये एकच माणूस नाही आहे, हजारो माणसं असतात. ठीक आहे, हजारो लोक असतात, उमेदवार असतात. नारायणराव एवढे घाबरट आहेत की गावात वर्दीवरचा होमगार्ड जरी आला तरी ती घरात लपून बसतात. म्हणून गावातले लोक त्यांना काय म्हणतात? भित्री भागुबाई. देव माणूस नाही, माईचा पूत नाही, भित्री भागुबाई. ठीक आहे ना. त्याला वाटते पोलीसच आले असते काही लोक, पडे पोलिसांची पाहुणी वगैरे ग्राम वाक्य येते. देशमुख सर शाळेचे मुख्याध्यापक असेपर्यंत शाळेत अत्यंत चांगले वातावरण होते. ते निवृत्त होताच शाळेचा भ्रमाचा भोपळा झाला, खडाजंगी झाला, फुगीर चोट झाला, जमालगोटा झाला का आंधळा कारभार झाला. आंधळा कारभार आपण म्हणत असतो ना, आंधळा कारभार ही फ्रेज जी आहे, हे शब्द जो आहे आपण वाचत असतो, ऐकत असतो, बोलत सुद्धा असतो. आणि म्हणून किंवा भोंगळा कारभार असंही म्हणू शकतो आपण, भोंगळ कारभार तर झाला. हे याला म्हटलं जाते आलंकारिक शब्द. घरासमोर रोज येणारे भाजीचे फुटकड विक्रेते म्हणजे काय, चिल्लर विक्रेते भाव लावतात. कसा? फुगीर दोडका भाव, भानामती भाव, धुमस चक्री, अव्वाच्या सव्वा की बांगेत तुसळ. अव्वाच्या सव्वा आपण म्हणतो की समजा आपण एखादी वस्तू आपल्याला माहिती आहे की बा हे वस्तू बा 2000 रुपयांची आहे, आपण गेलो, त्यानं सांगितलं 5000, आपण काय म्हणतो, काय राजे हो अव्वाचा सव्वा भाव लावून राहिले. समजा आलू असेल 40 रुपये किलो, एखाद्यानं 60 रुपये किलो घेतले, 70 रुपये किलो घेतले, काय राजे हो अव्वाचा सव्वा भाव लावता. हां, टमाट्याचं 10 रुपये किलो आहे, तुम्ही 30 रुपये विकून राहिले. जास्त भाव घेणे त्याला आपण अव्वाच्या सव्वा भाव घेणे असं म्हणत असतो. आणि म्हणून आपल्या घरासमोर येणारे जे भाजी विक्रेते आहे ते जास्त भाव लावतात, म्हणून याला काय म्हटलं जाते, विक्रेते अव्वाच्या सव्वा भाव लावतात. म्हणून बरेचसे लोक भाजी मंडईतून भाजीपाला विकत आणतात. ठीक आहे, वाक्य आहे ते. आता ज्यांच्याकडे वेळ आहे ते भाजी मंडईत जाईल, ज्यांच्याकडे वेळच नाही आहे तर जास्त पैसे देईल. आता तो जगाचा नियमच आहे. मध्यंतरी काही काळ सावकारीवर कसलेच बंधन नव्हते, बरोबर आहे. त्या काळात अनेक लोक सावकारीचा व्यवसाय करून धनदांडगे झालेत, भरतभेट झालेत. 1800 दारिद्र्य फाटकडी की जमवंत नाही, धनदांडगे झालेत. शब्द लक्षात ठेवा. कधी कधी योग्य शब्द ओळखा असं येते, मग धन धांडगे, धन दांडगे, घन दांडगे असे येतात. म्हणून धन दांडगे शब्द शब्द जपून ठेवायचे, शब्द शब्द लिहायचा सराव करायचा. जितकी जास्त प्रॅक्टिस कराल तितके शब्द हे तुम्हाला समजतील. सध्याच्या काळात सरकारच्या खात्यात मोठ्या प्रमाणावर नव्याने भरती सुरू आहे. आपण पाहून राहिलो TCS IBPSच्या माध्यमातून सरकार भरपूर ठिकाणी भरती करून राहिलं, भरपूर विभागांमध्ये, ठीक आहे ना. तर इच्छुकांनी वाहत्या विहिरीत हात धुवून घ्यावेत, समुद्रात, पाण्यात, गंगेत का नदीत? तर वाहत्या गंगेत, वाहत्या पाण्यात, वाहत्या गंगेत नाही, वाहत्या पाण्यात हात धुवून घ्या. वाहत्या गंगेतचा शब्द वेगळा आहे, ठीक आहे. वाहत्या पाण्यात हात धुवून घ्या. कधी कधी गंगेत पण लागते म्हणा, वाहत्या गंगेत, पण गंगेत आपण वापरत नसतो जास्त, वाहत्या पाण्यात. अरे चला पटकन ते भेटून राहिलं काहीतरी, चला पटकन, चला चला चला, वाहत्या पाण्यात हात धुवून घ्या असं म्हणतो आपण, ठीक आहे. कदाचित गंगेतही समजा संदिग्ध होऊ शकतो. अतिशय चैनी या अलंकारिक शब्दाचा खालीलपैकी कोणता समानार्थी अर्थ होतो? अतिशय चैनी माणूस आहे बा, म्हणजे आता पाहतो आपण की बा मस्त खुशाल राहणारा, बिलकुल एकदम त्याला काही लोड नाही, पैसा कमावून राहिला बापानं, मस्त उडवणं, चालले गाडी घेऊन, पान खाले गाडी घेऊन, फोर व्हीलर घेऊन, चार पोट्टेसोबत, चैनीत राहणारा माणूस, अतिशय चैनखोर माणूस, त्याला आपण बाजीराव तर नाही म्हणू शकत. आता बाजीराव राहिला चैनीत, पण त्यांना पराक्रम पण गाजवला, तो भाग वेगळा. चंदूलाल पण नाही, खुशाल मंथ नाही, खुशाल चंद नाही, खुशाल चेंडू हा शब्द तुम्ही लक्षात ठेवा. खुशाल चेंडू आहे तो, कसा अगदी खुशाल चेंडू आहे. हे शब्द जे आहे ना, हे शब्द तुम्हाला कुठेही आपल्या असं आपल्या अवतीभोवती ऐकायला मिळणार नाही, कारण इतके लोक शुद्ध बोलत नाही, शुद्ध म्हटल्यापेक्षा इतके प्रमाण भाषेत बोलत नाही. हे शब्द तुम्हाला मिळतात संपादकीय पानांमध्ये पेपरच्या, किंवा साहित्यामध्ये, कादंबऱ्यांमध्ये, नाटकांमध्ये, सिरियल्समध्ये, Marathi सिरियल्समध्ये. तर हे शब्द लिहून ठेवणं गरजेचे आहे. तुमची स्वतःची डिक्शनरी बनवणे आवश्यक आहे. तुमच्या फोनमध्ये नोट्स असते की नाही, नोटपॅड, त्यात लिहून ठेवायचं. काही नवीन दिसलं की लिहून ठेवायचं. हे तुम्हाला पेपरला कामी येणार 100%, ठीक आहे ना. पण युद्ध परिस्थितीत असलेल्या पहलगाममधून आपला मुलगा सुखरूप घरी परत आलेला पाहून आईला कसे वाटले असेल? आईला हायसे वाटले, आईला नवल वाटले, आईला खोटे वाटले, आईला अविश्वसनीय वाटले की आईला आश्चर्य वाटले असेल? ज्यांचा अभ्यास काहीच नाही आहे, ज्यांना काही माहीत नाही, ते म्हणेल आश्चर्य वाटले, नवल वाटले. पण हायसे वाटणे, हायसे वाटणे, हायसे वाटणे, जीव भांड्यात पडणे, हायसे वाटणे, हायसे वाटणे म्हणजे हा, इथून तो हायसे वाटणे हा शब्द निघाला. हा जमलं बा, तू आला राजा, असं हायसे वाटणे शब्द लिहून ठेव. हायसे वाटणे म्हणजे एकदम बा त्याला आपण नवल नाही म्हणू शकत, आश्चर्य, खोटं, अविश्वसनीय नाही म्हणू शकत, त्याला फक्त तो शब्द हायसे वाटणे. मला खूप हायसं वाटलं, तुम्ही निवडणूक जिंकले, आम्हाला खूप हायसं वाटलं. हायसं वाटलं म्हणजे हा असं वाटलं. आई म्हणत असते की समाजात वावरताना हुशारीने वागावे. रिकामी जागा असाल तर समाज आपला खूप फायदा घेतो. समाज आपला खूप फायदा घेतो. कधी? आपण जेव्हा साधे असतो तेव्हा. रामाचा अवतार का तो साधा होता, रावणाचा अवतार भयंकर होता, कुंभाचा अवतार नाही, कर्णाचा अवतार हा कृष्णाचा, कृष्ण भयंकर होता. कर्णाचा अवतार, कर्ण म्हणजे कसा? कृष्ण हा राजनीतिज्ञ आहे, राजा आहे, राजनीतिज्ञ आहे, मधला माणूस आहे.
खरं खोटं जाणून घेणारा माणूस आहे. कर्ण कसा आहे? कर्णाला काय समजते? नाही, त्याने माझी हेल्प केली, मी त्याला हेल्प करणार. दुर्योधन नालायक माणूस, तो दुर्योधन याचा खास मित्र होता. का? कारण दुर्योधनाने याला संकटकाळी मदत केली होती. मग मैत्री निभवावी म्हणून कर्ण दुर्योधनाच्या पाठीमागे राहिला. त्याला माहित होतं की बा आपण चुकीच्या माणसासोबत आहे, the right person with wrong party, त्याला माहित होतं. पण तरी तो राहिला बिचारा कर्ण. मग कर्ण कसा होता? कर्ण होता उदार. कर्णाला कवच कुंडल होती, इथं कवच होतं, कुंडल होती, ते त्याचे काय होते? कवच होते. त्याला कोणी मारू शकत नव्हतं. पण कोणतरी मागितलं, त्याने ते पण देऊन टाकलं. तो इतका दानशूर होता. मग समाजामध्ये असे काही लोक राहतात की एकदम दानशूर असतात. हा घेऊन जा ना बाबा, तुला पाईप पाहिजे काय, घेऊन जा ना पाईप. फवारा फवारा मारायला पंप पाहिजे काय, हा घेऊन जा ना, घेऊन जा, काही टेन्शन नाही. हां हां हां, हे पाहिजे काय, ते पाहिजे काय, बैलबंडी पाहिजे काय, घेऊन जा ना बाबा, असं. हां हां हां, मी आणले खताचे पोते, तू पण घेऊन जा. काही लोक खूप चांगले असतात. मग कर्णाचा अवतार असतात, पण त्याचा लोक समाजात त्याचा समाज फायदा घेतात, वाईट फायदा घेतात. या पद्धतीनं ते वाक्य आहे ते. ठेंगू, ठेंगू माणसाला काय म्हटलं जातं? हा समजा साधारण समजा हे असलं, साधारण हाईट एवढी असली आपली, हा ठेंगू आहे. ठेंगू म्हणजे लहान. लहान कोण होता? राम होता काय, राधा होती, कृष्ण, त्रिमूर्ती, वामन, वामन मूर्ती. आपण बघितलं वामनाचा अवतार घेऊन बळीराजाला 3 पावलं जमीन मागितली होती म्हणते कृष्णाने. काय खरं काय खोटं हा नंतरचा भाग आहे, ठीक आहे ना. पण बळीराजा कोण? आपला शेतकरी. त्याला 3 जागा मागितली आणि मग एक त्याच्या डोक्यावर पाय ठेवला, एक विश्वात ठेवला, अमुक तमुक ठिकाणी ठेवला. तो ठेंगणा होता, त्याला वामन मूर्ती म्हटलं जाते. बघा, जो ठेंगणा असतो ना तो वामन, वामन वामन महाराज, वामन, तो कृष्णाचा अवतार होता म्हणे. मला तर नाही वाटलं होता बुवा, कारण कृष्णाचा अवतार राहिला असता त्याने इतकं त्याच्यावर अन्याय नसता केला, ठीक आहे. पण असं तो भाग वादात्मक होऊ शकतो कदाचित, जाऊ देऊ आपण. परंतु ठेंगण्या माणसाला आपण वामन मूर्ती म्हणतो, हे लक्षात ठेवा, वामन मूर्ती. आमचा परशा म्हणजे जणू काही मदनाचा पुतळा, मदनाचा पुतळा, मदन, मदन कसं नाव आहे, मदनाचा पुतळा आहे. या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा खालीलपैकी योग्य अर्थ कोणता? मदनाचा पुतळा म्हणजे काय? अत्यंत हँडसम, बिलकुल सेक्सी, त्याला म्हटलं जाते मदनाचा पुतळा. पुतळा म्हणजे अत्यंत देखणा पुरुष, स्त्री नाही.
पुरुष, रागीट पुरुष नाही म्हणजे जमदग्नी होते, दान अत्यंत शूर पुरुष, ठीक आहे, अत्यंत गरीब पुरुष किंवा भोळा असं नाही, भोळा म्हणजे मेष मात्र वगैरे होते, पण अत्यंत देखणा म्हणजे कोण? मदनाचा पुतळा. मदन परशा कसा आहे आमचा? मदनाचा पुतळा आहे बापा. भीतीपोटी प्रत्येक गोष्टीत नकार घंटा वाजवणाऱ्या घाबरट मनुष्याला काय म्हणतात? मेषपात्र म्हणतात, रडत राऊत म्हणतात. द्रोणाचार्याने आपलं पुढे काही दिवटं नाही, दिवटं म्हणजे लोफर. हा दोन पकडावर आहे, ह्या दोन्ही बरोबर आहे, पण दोनपैकी एक निवडायचा असेल तर मग रडत राऊत आहे, रडत राऊत. मेष पात्र म्हणजे काय? असा भेकट माणूस किंवा एकदम मेंगल्या, असा आपण म्हणतो ना, अभि काय भेतो काही नाही आहे, तो पागल आहे एकदम, कायले भेते बा असा, तो आहे मेष मात्र. पण रडत राऊत म्हणजे काय? नकार घंटा वाढवणे कोणत्याही गोष्टीमध्ये, नाही जमणार नाही ते, अरे होट तुमचं तुम्ही असंच आहे बा. आपण म्हणतो की नाही अबे तो लेका कोणतीही गोष्ट काढ त्याच्यासमोर, तो एकदमच निगेटिव्ह बोलते आणि नाही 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 करायचे नाही, अरे नाही बा काय राजा हो तुम्ही केलं नुकसान कोण टाकलं माझ्या, असं बोलणारा माणूस रडत राऊत असते. ठीक आहे, सौ दाऊद एक राऊत, तो राऊत वेगळा, हा रडत राऊत वेगळा. ठीक आहे ना. विचार करून निर्णय कळवतो अशा म्हणणाऱ्या वधूपक्षाने शेवटी लावल्या, काय लावल्या? तांदळाच्या अक्षदा, वाटाण्याच्या अक्षदा, वाटाण्याच्या शेंगा, वाटाण्याच्या अक्षदा की तुरीच्या शेंगा. बघा कसं असते आजकाल तर लग्न जुळून नाही राहिले, गावागावात तीच परिस्थिती आहे. एका गावात समजा 40 पोरं लग्नाचे असन तर 3-4च पोरी सापडते. हीच परिस्थिती पूर्ण गावात आहे महाराष्ट्रामध्ये. लग्न जुळून नाही राहिले, पोरीवाले भाव खाते, आम्हाला आम्हाला सरकारी नोकरीवाला पोरगा पाहिजे, तालुक्याच्या ठिकाणी जिल्ह्या ठिकाणी त्याचं घर असलं पाहिजे, त्या घरात कोणीच नाही पाहिजे, एकटाच पोरगा पाहिजे, अमुक तमुक भरपूर अपेक्षा आहे. आणि मग आता बिचारे पोरं लग्न जुळून नाही राहिले, काही काही पोरायचे, भरपूर पोरं यायचे महाराष्ट्रात, देशात तीच परिस्थिती आहे. मग आता अशा वेळेस आपला जो शामू आहे, शामूचं समजा लग्न जवळजवळ जमलं, म्हणजे पाहुणे वगैरे पाहायला आले आणि त्याचं होती इच्छा, पण नंतर मग विचार करून कळवतो असं म्हटलं, याचा अर्थ समजून घ्यायचा की ते जमणे नाही आहे. ठीक आहे ना. मग विचार करून कळवतो असं म्हणणाऱ्या वधू पक्षाने शेवटी वाटाण्याच्या अक्षता लावल्या. वाटाण्याच्या अक्षता हा अलंकार, हा अलंकारिक शब्द याला म्हटलं जाते की बा आश्वासन दिलं पण पाळलं नाही. जसं आता आपण निवडणुका पाहतो, निवडणुका होतात, भरपूर लोक आश्वासन, आम्ही हम ये करेंगे वो करेंगे हे करू ते करू, निवडणूक झाली, टिक्का लागला, गुलाल उधळला की चक्क कोणीही लोड घेत नाही. त्यांना माहिती आहे 5 वर्ष काही बोंबलत नाही लोक. ठीक आहे, आपण विसरून जातो. बरोबर 4.5 वर्ष झाले की लोक ॲक्टिव्ह होतात, तेच लोक, हां हम ये करेंगे वो करेंगे असं. याला म्हटलं जाते वाटाण्याच्या अक्षता. शेंगा नाही, शेंगा नाही, वाटाण्याच्या अक्षता नाही, वाटाण्याच्या अच्छा अक्षता, अक्षता म्हणून, अक्षता नाही, अक्षता. हा इथं पण अलग केलं. ठीक आहे.
खालील अलंकारिक नाही आलंकारिक शब्द अर्थ सांगा. पिकलेले पान म्हणजे काय? आता हे काही काही गोष्टी अशा असतात आपण त्या सहज समजून घेऊ शकतो किंवा त्या सहज असतात आपल्या अवतीभोवती त्या गोष्टी लोक बोलतात. पिकलेलं पान आपले म्हणते की नाही आजी, आपल्या आजी आजोबा, आम्ही काय बा आता पिकलेलं पान, पिकलं पान कधी तुटून पडून, म्हणजे पिकलं पान म्हणजे काय, म्हातारपण आलं, म्हातारा माणूस, म्हातारी बाई, म्हातारी माणसं, त्यांना आपण पिकले पान म्हणत असतो. झाडाचे पिकलेले पान नाही बरं, म्हातारी व्यक्ती म्हणजे पिकले पान, तरुण नाही किंवा अनुभवी नाही. ठीक आहे. भगीरथ प्रयत्न म्हणजे काय? आता भगीरथ बघा, आपलं जी संस्कृती आहे, Marathi संस्कृती किंवा हिंदी किंवा उर्दू किंवा आपलं संस्कृत भाषेतली जे शब्द आहे, ज्या फ्रेजेस आहे, या अनेक आपल्या धर्मग्रंथांवर आधारित आहे. धर्मग्रंथा, पौराणिक कथा, दंतकथा, ठीक आहे ना, किंवा मागं झालेल्या काही गोष्टी, काही अनुभवणाऱ्या गोष्टी, या सगळ्या बॅकग्राऊंडला आपले शब्द चिटकलेले आहे. म्हणजेच ज्याला भगीरथ माहीत आहे, भगीरथ राजा होता की मुनी होता कोणतरी, त्याने गंगा आणण्यासाठी प्रयत्न केले म्हणते. म्हणजे जे गंगा नदी आहे ती त्यांना आणली म्हणते. आता या कथा किती सत्य, किती खोट्या, काय खोट्या हे तुमच्यावर सोडवतो, ठीक आहे ना. माझं जे माइंड आहे ते मला माहीत आहे काय झालं काय नाही, ठीक आहे ना. काय झालं असेल बुवा, आपण तर्क लावू शकतो की बुवा असं होऊ शकते काय खरंच, किंवा त्यांना आणली का, माणसांना आणली का, किती निसर्गनिर्मित आहे, ठीक आहे ना. पण एक आख्यायिका बनलेले आहेत, कथा बनलेल्या आहेत. भगीरथ प्रयत्न, त्याने प्रयत्न केले म्हणून शंकराच्या त्या जटेतून गंगेचं म्हणजे गंगेचं उगमस्थान झालं आणि गंगा इकडे आली असं म्हटलं जातं, ठीक आहे ना. मग आता मला सांगा, इतकी शंकरजीला कन्व्हिन्स करून त्यांच्या डोक्यातून गंगा आणायची असेल तर काय असं होते काय, शंकरजी एक काम करणार पाठवून गंगा, असं असते का? नाही. त्याला पहिले शंकरजीची प्रार्थना म्हणजे तपस्या करायला लागली असं, त्याला मग तिकडे जावं लागलं, मिटिंग घ्यायला लागली, असं असं आहे बुवा आम्हाला पाणी पाहिजे आहे. शंकरजी म्हणून नाही जमत नाही इतकं तुमच्यासाठी, नाही नाही बुवा ऐकून घ्या, करावं लागते बुवा, तुम्हाला देणेच आहे आणि तुम्हीच आहे महादेव, बरं बरं ठीक आहे देऊन टाकू बुवा. मग ते कुठून आणू बुवा, मग इथूनच टाकून द्या, मग असं ते केलं, ठीक आहे ना. मग आता मला सांगा, आता ही एक गोष्ट आहे, कोणतंही काम आपण जेव्हा करतो तेव्हा त्यासाठी प्रयत्न करावा लागते. आणि मोठं काम असेल ना, गंगा जर आणायची असेल पृथ्वीवर तर त्या भगीरथाने किती प्रयत्न केले असेल, त्याने खूप प्रयत्न केले असतील, अगदी खूप प्रयत्न केले असतील. त्याला म्हटलं जाते भगीरथ प्रयत्न. आणि ती कथांमधली, आपल्या मिथिकल कथांमधली ती गोष्ट जी आहे ती इथे आली आज आपल्या पेपरला. भगीरथ प्रयत्न म्हणजे काय, म्हणजेच काय, आपली जी संस्कृती आहे, आपल्या ज्या कथा आहे, संस्कृती आहे, आपले जे वेद पुराण आहे किंवा शास्त्र आहे किंवा महाभारत रामायण आहे, याच्यातून सुद्धा आता बघा कर्णाचा अवतार पेपरला विचारते की नाही, ठीक आहे, सांबाचा अवतार विचारते की नाही, ह्याच गोष्टी, या गोष्टी आपल्याला लक्षात असल्या पाहिजे, माहीत असल्या पाहिजे, आपली संस्कृती काय आहे माहीत असली पाहिजे. उगाच बा आम्ही मानत नाही, आम्ही देव मानत नाही, देव नको मानू राजा, पण वाचतात हो, कथा तो वाच, देव नको मानू, अशा गोष्टी असतात. ठीक आहे ना. आणि म्हणून आटोकाट प्रयत्न करणे, भगीरथ नदीवर जाऊन केलेले प्रयत्न करणे नाही, कमी प्रयत्न नाही, प्रयत्न न करणे, प्रयत्न करणे, आटोकाट प्रयत्न करणे. ठीक आहे ना. थंड फराळ म्हणजे काय? थंड फराळ उपवास, आज उपवास आहे काही नाही, आज थंड फराळ आहे, थंड फराळ उपवास आहे, काही जमत नाही आज, फुकटचे जेवण नाही, तुरुंगाचे नाही किंवा भरपेट जेवण नाही. रामबाण औषध, बापरे, रामबाण औषध आपण प्रत्येक ठिकाणी वापरतो, भरपूर लोक हे घे, हे रामबाण आहे, हे पुस्तक घे, हे अप्लाइड Marathi घे, हे रामबाण आहे. बघा तुम्हाला सांगतो, याची आता सेकंड एडिशन आपण टाकून राहिलो. सेकंड एडिशन जून महिन्यामध्ये येणार आहे, जून किंवा जुलैमध्ये येणार आहे. हे पुस्तक 160 पेजेसचं आहे, आपलं येणारं पुस्तक 350 पेजेसच्या वर आहे. ठीक आहे, यामध्ये भरपूर गोष्टी आपण समाविष्ट केल्या आणि कॉपीज काढल्याबरोबर त्या बुक होणार आहे. ठीक आहे, म्हणून ज्यांना कॉपी पाहिजे असतील तर त्यांनी आपला ऑफिसच्या नंबरवर एक फोन करून ठेवून देतात की सर मॅडम एक कॉपी माझ्यासाठी राखीव ठेवा, आम्ही तेवढ्या कॉपी आणि आणखी काही कॉपी आमच्याकडे ठेवू, तुम्हाला पाठवू आम्ही, आणि काही तुम्हाला बाहेर मिळेल समजा, पण जिल्ह्याच्या ठिकाणी अवेलेबल करून टाकू आम्ही, पण तालुक्याच्या ठिकाणी अगदी गावापर्यंत होणार नाही उपलब्ध. म्हणून अख्ख्या महाराष्ट्रात नव्हे अख्ख्या देशामध्ये तुम्ही जिथे असाल तिथे घरपोच सुविधा आपण केलेली आहे पुस्तकाची. ठीक आहे ना. आता हे पुस्तक ओल्ड एडिशनचं आहे, फर्स्ट एडिशनचं आहे, सेकंड एडिशन येणार आहे, त्यामध्ये भरपूर गोष्टी बदल केला, भरपूर नवीन गोष्टी टाकल्या, काही कापल्या. ठीक आहे ना. चलो, काही प्रश्नांचे स्पष्टीकरण दिलेले आहे, मस्त पुस्तक आहे ते, ते नक्की घ्या सर्वांनी. ठीक, पण तिथे यायला असं मी सांगत नाही मी जूनमध्ये की जुलैमध्ये, जे आज आहे माझ्याकडे ते घेऊन टाका, एक्झाम आहे म्हणून. ठीक आहे ना. जेव्हा असं वाटेल आपल्याला किंवा घेतलं पाहिजे तेव्हा मग हे वाटल्यास तुम्ही घेऊ शकता, पण आता इन्स्टंट हे घेऊ शकता तुम्ही. ठीक आहे, जे आहे ते उपलब्ध. रामबाण उपाय म्हणजे काय होते, अचूक गुणकारी उपाय. हे पुस्तक कसं रामबाण उपाय आहे, IBPS TCS वर बनलेलं हे पहिलं पुस्तक आहे प्रश्नसंग्रहात्मक महाराष्ट्रातलं पहिलं आणि एकमेव पण आहे. ठीक आहे, चलो, म्हणजे अचूक आणि गुणकारी उपाय. नंतर बघा हा प्रश्न पुन्हा आला, हा मेष पात्र म्हणजे काय, याला म्हटलं जाते बावळट मनुष्य, हुशार, दुर्बल किंवा बुद्धिमान नाही. नरेंद्र मोदी आणि आधी नरेंद्र मोदी आणि नितीश कुमार यांच्यात राजकीय काय होतं, राजकीय वैर होतो, हा भाग वेगळा. राजकीय 36 आकडा का 36चा आकडा, 36चा आकडा होता. आता मस्त एकमेकासोबत बोलते, आता तर निवडणूक आहे, बिहार निवडणूक, आता काय करते काय माहित. ठीक आहे, जास्त आलं का ते चाटून टाका नितीश कुमारला. चला, हा नंबर सेव्ह करून ठेवा, आपल्या अकॅडमीचा आहे ABC education. हे टेलिग्रामवर चॅनल सर्च करा, हा लोगो राहील, ते चॅनल जॉईन करा. त्यावर तुम्हाला जेवढे काही असे हे असतात ना, हे शब्द पूर्ण अलंकार शब्द, याची PDF मी टाकायला सांगतो, तिथून तो डाउनलोड करून प्रिंट काढून घ्या. ठीक आहे, चलो.
थांबतो. मित्रांसोबत ॲप हे सगळं शेअर करा, ॲपही शेअर करा, हवा तो कोर्स घ्या आणि तुमचा जिल्हा कोणता ते कमेंट करा. ठीक आहे. आणि जे मुलं लागलेले आहेत आपले त्यांनी आमच्या ऑफिसला या नंबरवर कळवा की सर आम्ही लागलेलो आहोत, आता निकाल लागला, आपले जवळपास 50च्या दरम्यान आपले पोरं लागलेले आहे महापारेषणमध्ये. तर सर्वांनी सांगितलं, ज्यांनी सांगितलं नसेल त्यांनी पण ऑफिसला कळवा की सर आम्ही तुमच्या अकॅडमीचे विद्यार्थी आहोत आणि आम्ही लागलो नोकरीला. ठीक आहे, म्हणजे तेवढं आम्हाला समाधान वाटतं की चला आपले लेक्चर्स पाहून आपले कोर्स घेऊन मुलं लागलेत. ठीक आहे, बाकी काही करायचं नाही. एक आमची पोस्ट असते अभिनंदनाची, ती करतो. आणि म्हणून जे जे मुलं लागतील भविष्यातसुद्धा लेक्चर कॉल क्लास केल्यानंतर 4 महिन्यांनी काय 8 महिन्यांनी लागला तरीही एकदा तरी कॉल करा, आम्हाला चांगलं वाटते, फार बरं वाटते आणि ती आमची प्रेरणा असते पुन्हा नवीन कोर्स तयार करण्याची, व्हिडिओ तयार करण्याची, टेस्ट आणण्याची. ठीक आहे, थांबतो. नमस्कार, जय हिंद.